नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. शुगर हार्वेस्टर म्हणजेच ऊस तोडणी यंत्रासाठी मित्रांनो अर्ज कसा करायचा, स्टेप बाय स्टेप माहिती, अनुदान किती मिळणार आहे, कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत, तर आपण अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायचे, तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ भेटत राहणार आहेत. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, शुगर हार्वेस्टर म्हणजेच ऊस तोडणी यंत्रासाठी महाडीबीटी पोर्टलवरती मित्रांनो अर्ज जे आहेत ते आता सुरू झालेले आहेत. अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत व अर्ज कसा करायचा त्यावरती आपण लवकरच व्हिडिओ आणणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचा आहे मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, आता महाराष्ट्र शासनाच्या राज्यातील सर्व इच्छुक शेतकऱ्यांना ऊस तोडणी यंत्र खरेदी अनुदान देत आहे. तर कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे शेतकऱ्यांना ऊस तोडणी यंत्रासाठी किती अनुदान देणार आहे, यासाठी कुठे अर्ज करायचा, यासाठी कोण पात्र असणार आहे, तर मित्रांनो पुढीलप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलद्वारे विविध कृषी यंत्रणे आणि अवजारे यासाठी अनुदान दिले जात आहे आणि यामध्ये विविध कृषी यंत्र अवजारे जसे की पेरणी यंत्र, रोटावेटर, ट्रॅक्टर याचा समावेश असून, परंतु आता महाडीबीटी पोर्टलद्वारे 2025-26 करिता ऊस तोडणी यंत्राला देखील अनुदान देण्यात येणार आहे. मित्रांनो, 2025-26 म्हणजे यावर्षी आपल्याला ऊस तोडणी यंत्र शुगर हार्वेस्टर या मशीनला सुद्धा अनुदान दिले जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माननीय प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना राज्यस्तरीय मंजूर समितीचा दिनांक 26/5/2025 रोजी ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पासाठी 2022-23 रुपये 232.43 कोटीची तरतूद करून प्रकल्प सन 2025-26 करिता मुदतवाढ दिलेली आहे. त्यास अनुसरून पुणे यांनी प्रस्ताव केलेल्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत आर्थिक 25-26 मध्ये ऊस तोडणी यंत्रांना अनुदान देण्याबाबत 232.43 कोटी इतक्या रकमेच्या प्रकल्पाची मुदतवाढ व प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र केंद्र शासनातील निदर्शनानुसार फर्स्ट कम फर्स्ट सेवर म्हणजे FCFS म्हणजे जो लाभार्थी आधी अर्ज करेल त्या लाभार्थ्याचा आधी निवड होणार आहे असं महाडीबीटीने धोरण स्वीकारलेलं आहे. त्याप्रमाणे ऊस तोडणी यंत्र शुगर हार्वेस्टर अंदाजा प्रकल्प देखील संदर्भात धोरण करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता प्रथम येणाऱ्यास प्राधान्य आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर आपण लवकरात लवकर व्हिडिओ आणू, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कमेंट नक्की करायची आहे. तर मित्रांनो, आता अर्ज कसा करायचा, तर मित्रांनो अनुदानाची रक्कम जी आहे ती मशनी किमतीच्या 40 किंवा जास्तीत जास्त 35 लाख रुपये, मित्रांनो किमतीच्या 40% अनुदान किंवा जास्तीत जास्त 35 लाख रुपये इतकं अनुदान असणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, कृषी विभाग योजना, राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY. मित्रांनो, अर्ज कसा करायचा आहे? मित्रांनो, तर अर्ज अगदी ऑनलाईन व सोप्या पद्धतीने करायचा आहे. आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर अर्ज कसा करायचा आहे स्टेप बाय स्टेप आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन अपडेट भेटत राहणार आहेत. चला, धन्यवाद.